महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांना मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेला भरभरून प्रतिसाद देखील मिळत आहे. मात्र निवडणुकीच्या तोंडावर आता राज्य सरकारतर्फे बाजार समितीच्या व्यापाऱ्यांसाठी देखील माझा लाडका व्यापारी योजना लवकरच राबवण्यात येण्याची शक्यता आहे. बाजार समितीच्या दुहेरी सेसमुळे व्यापार संपत चालला आहे, त्यामुळे व्यापारी आक्रमक झाले आहेत. बाजार समितीमधून सेस रद्द करा अशा मागण्या व्यापाऱ्यांतर्फे केल्या जात आहेत. त्यामुळे 27 ऑगस्ट रोजी कृती समितीतर्फे एकदिवसीय बंद पुकारण्यात आला होता. मात्र त्या अगोदरच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृती समितीचे पदाधिकारी, पणन सचिव, नगर विकास, मुंबई APMC सचिव, पुणे APMC सचिवांसोबत एक बैठक आयोजित केली व 2 तास चाललेल्या या बैठकीत राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीसांनी एक कमिटी स्थापन करून सदर कमिटीला सर्व प्रकरणाचा अभ्यास करून 30 दिवसात रिपोर्ट देण्याचे आदेश दिले. मात्र आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की राज्याच्या 307 बाजार समित्यांमध्ये बाजार कसे चालतात. बाजार समितीमध्ये होणाऱ्या शेतमालाच्या खरेदी विक्रीमधून बाजार समितीला सेस मिळतो. या सेसमधूनच बाजार समितीच्या देखभालासह अधिकारी व कर्मचाऱ्यांचे पगार होतात. मात्र आता व्यापारी सांगतात की सेस रद्द करा. सेस रद्द केला तर बाजार समितीच्या देखभाल व कर्मचाऱ्यांचे पगार शासनाला द्यावे लागतील. राज्य सरकारतर्फे बाजार समितीला निधी दिला तर वर्षाला जवळपास 600 कोटी रुपये खर्च होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी बनवण्यात आलेली बाजार समिती आता व्यापारी कम बिल्डरसाठी होणार आहे. ज्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे, त्याचप्रमाणे माझा लाडका व्यापारी योजना सुरू करून बाजार समितीमधून शेतकरी मजदूर हद्दपार होणार का अशी चर्चा बाजारावरच सुरू झाली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनात झालेल्या बैठकीत आलेले व्यापारी प्रतिनिधी यांची सखोल चौकशी करून सदर कमिटी रिपोर्ट दिला तर या लोकांचा खरा चेहरा समोर येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारला एका आर्थिक वर्षात जवळपास 46,000 कोटी रुपयांचा खर्च होत आहे. आता माझा लाडका व्यापारी योजना सुरू झाली तर अजून 600 कोटी रुपयांचा आर्थिक भूदंड सरकारला बसणार आहे. Bureau report, APMC news.